आमची 23-24 तारखेपर्यंत तुम्हाला विनंती आहे. 54 लाख नोंदी मिळाल्यात. मराठा आणि कुणबी एकच आहे याचे भक्कम पुरावे मिळाले. 24 डिसेंबर पर्यंत आम्ही तुमची वाट पाहू. ना विलाजानं आम्हाला आंदोलनाची पुढची दिशा ठरवावी लागल. तुम्ही कागदावर लिहिलेले शब्द घ्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. ते तुम्हीच घेतलेले आहेत आणि वेळ पण तुम्हीच घेतलेला आहे. आता वेळ मारून नेऊ नका आणि मराठ्यांच्या पोरांचा वाटोळं करू नका. त्याचं एकट्याचं ऐकून जर मराठ्यावर अन्याय केला तर तुमची मराठ्यांशी गाठी हे सुद्धा सरकारनं लक्षात ठेवा. ही धमकी नाही, ही आमची तुम्हाला विनंती आहे. मराठ्यांना नडू नका. मराठे जर मैदानात उतारले तर मागे सरकत नाहीत आणि जर एकदा आंदोलनाची पुढची दिशा ठरली तर मराठे कोणाच्याच बापाला मागे सरकणार नाहीत, कोणाच्याच. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती, आमच्या पोरांचा आता वाटोळं करू नका. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, त्याचा एकट्याच ऐकून मराठ्यावर अन्याय करू नका, ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती. त्याचं नाव घेत नाही तुम्ही म्हणता, त्याचं नाव कम घ्या ना. त्याचं नाव नाही घेत मी. अरे गिरीश महाजन साहेबांनी काय सांगितलं माहिती आहे का? पाटील म्हणे काय करा, त्याला बोलत नका. त्यात काय झालंय आम्ही त्याला आता समजून सांगितलंय, ते काहीच बोलणार नाही. आणि म्हणलं मग ते जर मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात नाही बोललं त्याच्यानं आमचे काय दुश्मन नाही, पण मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोला की झोडाच मी सोडितच नसतो. आणि ते बी 2-4 दिवस झालं मला वाटतं काही बोला ना, एक दिवस बरं काहीतरी म्हणलं पण नंतर काय बोललं नाही. काल बोललं वा कोणतरी म्हणलं वा जरांगे साहेबच म्हणतोय म्हणले तुम्हाला आता आला दिसतो ठेप्याला, जर उचकालाच परत आबळ गेलं ना, आता त्या आबळ आल्यावर तसं होतं समजा. आता जर आबळ आलं परत बराळा अर मागं लागलोच मग समजा सुट्टीत नाही मग तवर जाऊन द्या. आता एवढी बार मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध नाही करायचा, तुमचा आमचा शत्रुत्व नाहीये. तुम्ही विरोध केला की आवाजच करायचा नाही, अरे मी सोडितच नाही, तर मनाची गरजच नाही. हां, त्याचा मग काय छतीचा आकडा आहे का माहीत, मी त्याला सोडितच नाही. ते म्हणला खुट्या मारून ठेवल्यात, म्हणलं खुट्या तो खोटाच उपटून टाकीन सगळा, खुट्या काय आणि उपटेला का नाही मग. अरे आरक्षणात गेले मराठे, 54 लाख मराठे ओबीसी आरक्षणात गेले सुद्धा. तुम्हाला ह्या 8 ते 15 दिवसात 2.5 कोटीपेक्षा जास्त मराठा आरक्षणात गेलेले दिसते, तरच आपलं नाव घ्यायचं, नाव सुद्धा घेऊ नका.
एवढं सोपं नाही. एकदा नादाला लागलो ना पुरा लागतो, फक्त मी दिसायलाच बारीक आहे. कामाला लागला की कार्यक्रमात लावितो. ते मला येडं समजते, ते म्हणते येडं काय यायचं, येईन बेजार केलं सगळ्याला. फक्त पुढचं आंदोलन करायची दिशा जरी झाली तरी शांततेत करायचं. आणि मात्र पुढच्या काळात कधी काळी बदनापूर परिसरात जर आंदोलन उभा करायची वेळ आली, 20 किलोमीटरवर मराठ्यांना उभं राहायला जागा नाही राहिली पाहिजे, एवढ्या ताकदीनं आंदोलन झालं पाहिजे. 20 किलोमीटरवर घामच फुटला पाहिजे पुढच्याला. तुमच्या इथल्या नमुन्याला कसं काय घाम फुटला होता? आपला कचका तसा असतो मग. कचाट्या सापडा. अरे गब्बातला आणि तेव्हा आता आता नाही बोलला की वाजेला. आपलं धोरण तसं आहे, त्याला सुट्टीच नाही. आणि विशेष करून तुम्हाला एक काम सांगतो, मराठ्यांनी पक्षासाठी काम करू नका, आरक्षण मिळेपर्यंत. हो, त्याचं ऐकायचं आणि परत मग मला त्याचं नवीन कळालंय काहीतरी, मी माहिती घेतो, पुढच्या सभेत वाजवीन त्याला. तसं काही नाही, या सभेत जर नाही वाजले पण खात्रीशीर माहीत असल्याशिवाय मी बोलत नाही. ते फोन केलं म्हणतात जाऊ नका तिकडं कुठं कुठं जात नाही रे, मला फक्त खरं मिळून द्या. इथून मागची त्यांनी माफी मागितली, त्यामुळे विषय सोडला. हा, मग आपण रीतसर आहे, आपण आपली संस्कृती सोडून वागत नाही. मराठ्यांचा नियम आहे, संस्कृती सोडून वागायचं नाही. अरे तो मराठ्यांनीच मोठं केलं, मराठ्याच्या विरोधात काम करायला लागला, आम्हाला शिकवतो. आयुष्यात मराठी गुलाल नाही लागून द्यायची, लय बेकार आहेत, त्यामुळे बोलायचं नाही. फोन लावले जणू असं काहीतरी कळालंय मला, व्हॉट्सअप कॉलच केले, रेकॉर्डिंग करतात म्हणून जाऊ नका जाऊ नका जाऊ नका. मराठ्यांच्या लोकांनी जर ऐकलेलं असलं तर मला सांगा अंधारात, त्याचं ऐकलं ना आले नाहीत अंधारात सांगा, पुढं त्यांना कुठं ना कुठं तरी उभं राहायचंच मग. हा, निवडणुकीला नाही म्हणत बरं का मी, हा नाही तुम्ही काय अर्थ काढता त्याला मी काय करू, मग त्या टायमाला बघू त्यांचं बी काय करायचं. तुम्हाला फक्त विनंती, जाता जाता जास्तीचा वेळ तुमचाही घेत नाही, कारण मला इथून शेलूला जायचंय. शेलूला सुद्धा कार्यक्रम आहे, शेलू 114 किलोमीटर आहे असं म्हणतात. आलं का हे लांब आहे का, तिकडेच राहून दे. मला वाटलं रातची बैठक लागली काय एखादी, मला लांब जायचंय. तुम्हाला फक्त विनंती आहे, एक जीवानं राहा, दोन कामं करा. आरक्षण मिळेपर्यंत जातीपेक्षा मोठं पक्षाला मानायचं नाही, नेत्याला सुद्धा मानायचं नाही.
एकदा तुमच्या लेकरा बाळाला आयुष्याची भाकरी या आरक्षण मिळवून द्या. एकदा आरक्षण दिलं की तुमच्या लेकराचं आयुष्यभर कल्याण झालं. याच्यासाठी संघर्ष करा, ताकदीनं शांततेत लढा. 2, मराठ्यांच्या पोरांनी आणि माणसांनी व्यसनापासून लांब जा. तुम्ही दारू सोडली का आपण सुधारलोच म्हणून समजायचं. आणि 3, बांध टोकरायचे बंद करा. बांध टोकरायचे नाही, काय नाही. कुणाची शिळी कुणाच्या बांधावर गेली म्हणून भांडणं करू नका, खाऊन द्या, काही नाही होत. कुणाचा बैल सुटला त्यांनी काही खाल्लं म्हणून भांडणं नका करू, खाऊन दे जरशी काम तुला काही चावायला लागलं काय लगेच माझ्या वावरात करून आला, काय वावर येतो माझ्या वावरात करून आला. भांडण चिल्लर चिल्लर 2 पिढ्या झाल्यात, बोलणारच एकामेकाला. साध्या साध्या गोष्टींना आपल्यात भेद नका होऊन देऊ, सोडून द्या. उद्यापासून एकमेकाला आधार द्यायचं शिका, एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून चालायचं शिका. लोकांना एवढंच पाहिजे, मराठी एक होऊ द्यायचं नाहीत, मराठ्यांचं वैर संपू द्यायचं नाही. मराठ्यांचं जर वैर संपलं आपला विषय संपला, हे त्यांना माहिती. तुमच्या पायाला हात लावून सांगतो तुमचा मुलगा म्हणून, वैर कमी करा. आजूबाजूचा समाज मागं वळून बघा, एकमेकाच्या हातात हात देऊन एकमेकाला पुढे घेऊन चाललाय. आदर्श घ्यायचं शिका, आडमुठी भूमिका जरा बाजूला ठेवा. हे आरक्षण नसल्यामुळे पोरांचं वाटोळं व्हायला लागलं आणि या तुमच्या वादामुळे छोट्या छोट्या उभं कुटुंब बर्बाद व्हायला लागलं. उद्यापासून व्यसन सोडा आणि वाद कमी करा, एकमेकाच्या मदतीला जा. आणि आता एवढा बदल झालाय सध्या, एकामेकाला ढकलेलं ना तरी म्हणतात नाही रे मुद्दाम नसन ढकलेलं, उठव उठव. नाही पहिले जर असं ढकलं ना म्हणायची मुद्दाम ढकलं हान त्याला हान. आता तसं नाही करत, खूप बदल झाला. त्यामुळे मला गर्व वाटतो माझ्या जातीचा, स्वाभिमान सुद्धा वाटतो हो की खूप समाजानं बदल करून घेतला स्वतः. नाही तर पहिल्यांदा उशी काय झालं तो वाट्यावरूनच का मला तो वाटा का चावतो का, एक तर रोडावर टाकला ते टाकला बी. आता नाही करायची, सगळं सोडायचं, दारू सोडायची, वादळ सोडायचे, मनाने बोलायचं. काल एक उदाहरण सांगू तुम्हाला, बांबेरी गाव आहे, तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल, कारण करतो म्हणून बोलतो. 7-8-9 वर्षापासून एकमेकात बसत नव्हते. काल त्या गावाला एवढा आनंद झाला की दोघ जण 9 वर्षानंतर एकत्र बसले, गावाला प्रचंड आनंद झाला. याच्यापेक्षा मला तरी काय पाहिजे.
आपलं वैर संपवायचं, आपल्याला चिल्लर कमावून झालेलं असतं. असं लय जाग्यावर झालं. एक कालचं उदाहरण होतं म्हणून सांगितलं. असं खूप जागेवर झालं की मी तुम्ही जर उदाहरण द्यायचं ठरलं लिस्ट तर इतके की मराठ्यांनी वैर सोडून दिलं. कशा पायी करताय? काहीच कारण नाही, काहीच कारण नाही. मग कारण नाही, आपल्याच माणसापासून आपण दूर का जायचं? काका पुतण्याला बोलायला, पुतण्या काकाला बोलायला, झालं काहीच नाही. राजकारणापायी तर अजिबात मतभेद होऊ द्यायचे नाही. राजकारणापायी तर नाहीच, अजिबात नाही. सावध व्हा इथून पुढं. जाता जाता तर मला पुन्हा विनंती करतो, तुमच्या बळावर मी तिथं लढतोय, मी मरायला भेट नाही. तुमच्या ताकदीच्या जीवावर मी तिथं माझी जीवाची बाजी लावून बसतोय. तुमच्या आशीर्वादाची आणि पाठबळाची मला गरज आहे. तुम्ही मला माझ्या खांद्याला खांदा लावून लढायला पाहिजे. मी मरेपर्यंत मागं सरकणार नाही. फक्त तुम्ही साथ आणि आशीर्वाद ठेवा, काय मागत नाही तुम्हाला. तुम्हाला जाता जाता शब्द देतो, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आणि मिळवून दिल्याशिवाय हा तुमचा मुलगा माझा जीव जरी गेला तरी एक इंचही मागं हटणार नाही. शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो.